महाराज, ऐकलत का ते?
काय हो, काय झाले?
सिद्धोपंतांचा जावई परत आलाय म्हणे.
अहो काय सांगताय काय? त्यानं तर संन्यास घेतला होता ना.
अहो, गृहस्थाश्रम घेतलाय म्हणे त्यांनी.
अहो हा काय खेळ आहे का काय? हा, संन्याशाला ग्रहाचरी होताच येणार नाही.
हे धर्माला अनुसरून नाही.
पाप पाप वाढतंय विसोबा, आळंदीत पाप वाढतंय.
हम्म.
हे पाप आपण थांबवलंच पाहिजे.
अहो धर्म म्हणजे काय पाणवठा आहे? कुणी कसाही वापर करावा.
अहो पण सिद्धोपंत पण शास्त्रीच आहेत ना?
अहो ब्रह्मदेव, नाही कुठल्या शास्त्रात सांगितलंय हे? निदान विद्वत्ता मनमानी करायला अनुमती देते असं तरी सांगा.
विसोबा, तुमच्या मताशी मी सहमत आहे, पण हे असंच चालू राहिलं तर अराजकता माजेल एवढं नक्की.
हम्म.
हो, इकडे धर्मरक्षणासाठी आम्ही अध्ययन अनुष्ठान करायची आणि आणि धर्म बुडवायची तयारी करायची, हे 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 चालू देणार नाही.
हम्म.
अगदी सत्य बोललात पंडित. यांना वाळीत टाकल्याशिवाय यांची थेरं थांबणार नाहीत.
खरं आहे तुमचं. नाही नाही, त्या सिद्धोपंताला आता ब्राह्म सभेपुढे उभाच करतो.